आलेले आहेत आणि आणखी सभेला काही वेळ बाकी आहे, मात्र तरीही ऊन सहन करत या ठिकाणी तशाच महिला बसून आहेत. नेमक्या या महिलांना काय म्हणायचं आहे, आरक्षणाबाबत त्यांची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊ. ताई, मला सांगा, आज तुम्ही सभेला आलेला आहात, अजून सभेला उशीर आहे, ऊन आहे, काय आता सरकारकडे मागणी आहे?
आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, त्यांनी उद्याची उद्या आमचं आरक्षण जाहीर करावा, लांबणीवर पडू नाही. कारण लांबणीवर पडल्यावर आमच्या मराठ्यांना खूप विस्कळीतपणा आणते ते दुसरे लोक. ते सरकारच काय.
Manoj Jarange पाटील यांची आज Beed मध्ये जाहीर सभा होणार आहे आणि या सभेला इशारा सभा असं नाव देण्यात आलेलं आहे. आता मैदानावर या ठिकाणी Maratha बांधव मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि तिकडे Beed मध्ये, Beed शहरामध्ये Manoj Jarange पाटील यांची रॅली निघालेली आहे. मात्र सभास्थळी आता वातावरण निर्मिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि लाखो Maratha बांधव आणि भगिनी या ठिकाणी सभेसाठी आलेले आहेत. आजच्या Manoj Jarange पाटील यांच्या सभेकडे अवघ्या राज्याचं लक्ष आहे, कारण जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि आज राज्य सरकारला इशारा देण्यासाठी ही सभा ते घेत आहेत, कारण राज्य सरकारनं अजून तरी Maratha समाजाला आरक्षण देण्याबाबत ठोस असा निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे आपण या ठिकाणी बघू शकतो मोठ्या मोठ्या प्रमाणात Maratha बांधव या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोवाड्यावर ते नृत्य करतायत. आपल्यासोबत एक काका आहे, त्यांना आपण विचारूया, काय मागणी आहे तुमची, मागणी काय आहे? अजून सरकार लक्ष देत नाही,
आमची मागणी म्हणजे आरक्षण भेटायला पाहिजे. हा,
पण अजून अजून सरकार ध्यान देत नाहीये त्याकडे.
गांडूचं सरकार आहे हे, सरकार ध्यान देत नाही. आम्हाला फाशी लाडायला लागली नाड्याला, मग आम्ही करायचं काय? आम्हाला जमीन नाही, काय नाही, काय नाही, आम्ही मजूरच करून खातो. मग आमच्याकडे लक्ष द्यायचं ना, आमचे लेकर बाहेर नाही शिकायचे म्हणल्यावर आम्ही नेमकं करायचं काय? ते सरकारला जाणीव आली पाहिजे ना. आणि नाही जाणीव झाली तर मग काय उपयोग आहे? ह्याला निवडून उगा द्यायचंय का?
आज Manoj Jarange पाटील आंदोलनाबाबत घोषणा करणार आहे, ते जे आंदोलन म्हणतील त्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार का?
हा, होणार होणार होणार,
कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं त्यांनी, कोणत्या प्रकारचं करावं?
मतदानात नाही ते राहणार.
बर, जे म्हणतील ते आंदोलन.
हा हा, असंच.
तर अशा प्रकारे Maratha बांधव जे आहेत ते Manoj Jarange पाटील यांच्या भूमिकेकडे लक्ष देऊन आहेत. Manoj Jarange पाटील आज जर राज्य सरकारने Maratha आरक्षणाबाबत घोषणा केली नाही तर नव्या आंदोलनाची घोषणा करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आजच्या Beed च्या सभेकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक नितेश महाजन, झी मीडिया, Beed.